Good morning. आजचा मेन्यू आहे दाल आणि खिचडी. यासाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी तांदूळ, त्याच वाटीनं एक वाटी डाळ, त्याच वाटीनं सहा वाट्या पाणी, सहा हिरव्या मिरच्या, तमालपत्र एक, स्टारफूल एक, दोन लवंगा, एक चमचा जिरे, कांदा दोन, लसूणची एक गड्डी, अर्धा चमचा हळद, हिंगपूड चिमूटभर, तूप अर्धा चमचा, तेल अर्धा चमचा, टोमॅटो दोन, लसूण पाकळ्या चार, कसुरी मेथी. डाळ आणि तांदूळ अर्ध्या तासाकरता स्वच्छ धुवून घेऊन भिजत टाकायचं. अर्ध्या तासानंतर ते एका चाळणीत काढून घ्यायचं. चिरलेला कांदा, मिरची एका भांड्यात अर्धा चमचा तूप, अर्धा चमचा तेल टाकायचं. त्यात जिरे टाकायची, त्यात हळद टाकायची, त्यात हिंग टाकायचा. हा कांदा बिंदा आपण चिरले ते कांदा, हिरवी मिरची त्यात टाकून घ्यायची, लसूण टाकून घ्यायचा. ते चांगलं भाजून घ्यायचं. ते भाजून झाल्यानंतर तमालपत्र, स्टारफूल, मसाला सगळा टाकून घ्यायचा. दालचिनी, लवंगा सगळं टाकून ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. ते पूर्ण सगळं शिजलं मग त्यात डाळ आणि तांदूळ टाकायचं. डाळ तांदूळ टाकल्यानंतर ते चांगलं फ्राय करून घ्यायचं. डाळ तांदूळ आणि हे सगळं आपण टाकलेला मसाला तेलातला आणि तुपातला एकसारखा करून घ्यायचा. चवीपुरतं मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची, कसुरी मेथी घालायची, त्यातच चांगलं फ्राय होऊन द्यायचं. मग सहा वाट्या त्यात पाणी घालायचं. आणि पहिल्यांदा त्या कुकरमध्ये जर घातला असेल तर पहिल्यांदा त्याला चांगली उकळी येऊ द्यायची. गॅस मंद करायचा, मग टोपण लावायचं आणि मग सहा सहा त्याला शिट्ट्या काढायच्या. आजचा हा माझा मेनू तुम्हाला कसा वाटला ते खाऊन तुम्ही मला नक्कीच कळवा. आणि मग भातात तुम्हाला लागत असेल तर तूप पण तुम्ही घेऊन खाऊ शकता. दाल खिचडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: तांदूळ, जेवढे तांदूळ तेवढी डाळ, टोमॅटो, कांदा, कसुरी मेथी, दालचिनी, स्टारफूल, लसूण आणि तमालपत्र आणि हिरवी मिरची, जिरे, हळद, हिंग आणि तेल आणि तूप. अशी ही तयार झालेली दाल आणि खिचडी.